नमस्कार. पाचोरा भडगाव मतदारसंघातील सर्व जनतेला होळीच्या व रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. मागील वर्षाप्रमाणेच यावर्षी सुद्धा पाचोरा भडगाव मतदारसंघातील माता भगिनींसाठी, मैत्रिणींसाठी आपण रंगोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. दिनांक 25 मार्च रोजी जयकिसान कॉलनी येथील शिवतीर्थ मैदानावर आपण रंगपंचमी साजरी करणार आहोत. त्यात नृत्य गायनासोबतच आपण सुरुची भोजनाचा आस्वाद घेणार आहोत. चला तर मग 25 तारखेला सोमवार रोजी सकाळी 8 वाजता आपण सर्वजणी एकत्र येऊया आणि रंगांची मुक्तपणे अशी उधळण करूया. रंग प्रेमाचा, रंग स्नेहाचा, रंग नात्यांचा, रंग बंधाचा, रंग हर्षाचा आणि रंग उत्साहाचा. आपणा सर्वांना पुनश्च रंगपंचमीच्या मी मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.